अखेर काल शरद पवारांनी भाकरी फिरवली आणि शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झाले. मोठ्या काळापासून प्रदेशाध्यक्ष बदलणार असल्याच्या सुरू असलेल्या चर्चा, रोहित पवार, राजेश टोपे यांच्यासारख्या नेत्यांची चर्चेत असलेली नावं, शशिकांत शिंदेंची निवड आणि राजीनामा देताना जयंत पाटलांनी केलेलं भावनिक भाषण या सगळ्यांमुळे राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपद चांगलंच चर्चेत आलं. म्हणूनच गेल्या काही काळापासून चर्चेत असणाऱ्या या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागलेले शशिकांत शिंदे कोण आहे ते जाणून घेऊया. राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीतील प्रमुख नेत्यांपैकी एक म्हणजे शशिकांत शिंदे. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं मोठं नाव असून शरद पवारांचे विश्वासू आणि निष्ठावंत म्हणून कार्यकर्त्यांमध्ये त्यांची ओळख आहे. माथाडी कामगार चळवळीतील प्रभावशाली नेते असणाऱ्या शशिकांत शिंदेंनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची दोनदा आमदारकी भूषवली. 2009 मध्ये पहिल्यांदा ते आमदार म्हणून निवडून विधानसभेवर गेले. विशेष म्हणजे तेव्हा त्यांनी वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि माजी महसूल मंत्री म्हणून राहिलेल्या शालिनीताईंचा पराभव केला होता. 2009 आणि 2014 मध्ये विजय मिळवल्यानंतर शशिकांत शिंदेंचा 2019च्या विधानसभेत निसटता पराभव झाला. त्यानंतर त्यांनी 2024ची लोकसभा निवडणूक लढवली, पण तुतारी पिपाणीत लोकांचा घोळ झाला आणि शशिकांत शिंदे जिंकणारी निवडणूक हारले. त्यानंतर पुन्हा त्यांनी 2024ची विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली, पण त्यात सुद्धा त्यांना काही यश आलं नाही. पण त्यांनी कधीही पक्षाची आणि शरद पवारांची साथ सोडली नाही. म्हणूनच आता त्यांचा राजकीय अनुभव, नेतृत्व कौशल्य आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची निष्ठा यामुळे त्यांना प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलंय. तर तुम्हाला प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदेंची झालेली निवड योग्य वाटते का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी थोडक्यात जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.